काय बनतोय बाळा तू? छत्रपती शिवाजी महाराज ना?
कानातले नाही घालायचे.
कानातले नाही घालायचे का बरं?
नाही.
काय होतं त्याने?
नाही, मला नाही घालायचे.
अरे ते आपण फक्त घालायचे, फोटो काढू आणि काढून टाकू.
नाही.
स्पायडरमॅनचा कसा ड्रेस घातला होता तू?
हा, तसा घातलं होता ना.
तसं. आणि आधुनी पण नाही का भूताचा ड्रेस घातला होता, तसं येते. तसं घालायचं फक्त थोडा वेळ. आपण फोटो काढू.
ते सांगायचं नाही बाळा.
CNG नाही भरायला चालायचं का मग तुला?
ए बाळा, हात वर कर.
चालायचं ना? हां, मग सगळं ड्रेस घाल पूर्ण. आपण CNG भरायला जाऊ, तिथं शिवाजी महाराजचं दर्शन घेऊ आणि मग वापस येऊ घरी. ठीक आहे? ओके. नकली तलवार आहे तुझी ती. शिवाजी महाराजची असली होती माहिती आहे का? ही अशी नकली थोडी होती तुझ्यासारखी, खरोखरची होती त्यांच्याकडे. डायरेक्ट असं कापायचे ते समोरच्या माणसाला.
चाकू पण होता त्यांच्याकडे आहे ना ऋतू?
चाकू नव्हता, फक्त त्याला होता.
नाही, चाकू पण होता असे.
चाकू पण होता ना.
खूप भारी होतं त्यांच्याकडे सगळं. कशी चालवतं तलवार सांग बरं मला, कशी चालवता? चालवून दाखव ना.
मम्मी.
असं हाताने करून दाखव.
नाही.
अरे गळाच कापते का नुसतं? हा, पोटात पण घालते असं डायरेक्ट. अच्छा, डायरेक्ट खतम.
तू काय म्हणशील ऋतू तिथं फोटो जवळ काय म्हणशील तिथं?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. वाव, तयार झालं तुझं.
आज लावला का?
त्या साईडने लावतात ते तिकडून. हां, तसं तिकडे लेफ्ट साईडला.
तू.
अशी इथं लावता. हे.